दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे भगीरथ भालके, जे सध्या बी आर एस पक्षामध्ये आहेत, मात्र आता ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या जवळ आलेत लोकसभा निवडणुकीपासून, कारण त्यांनी या निवडणुकीमध्ये खासदार pranitishinde यांचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला होता सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आता त्यांनी पंढरपूर मंगळवेढा भागामध्ये जन आशीर्वाद यात्रा सुरू केलेली आहे. प्रत्येक गावोगावी जाऊन ते लोकांशी संवाद साधतायत, मतदारांशी संवाद साधतायत आणि आपल्या निवडणुकीची पण भूमिका स्पष्ट करतायत. मध्यंतरी त्यांनी शरद पवार यांचीही बारामती येथे जाऊन भेट घेतली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती आणि तुतारीचं उमेदवारी आपल्याला मिळावी, म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाची उमेदवारी मिळावी अशीही त्यांची इच्छा होती. हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडे जातो की राष्ट्रवादीकडे जातो यात माहीत नाहीये. मात्र या जन आशीर्वाद यात्रेच्या दरम्यान बोलताना भगीरथ भालके यांनी सांगितले की खासदार pranitishinde यांच्याकरता आपण लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार केला, त्यांना विजयी केलेला आहे मोठ्या मताने. त्यांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही सोलापूर ह्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून तयारी सुरू करा, आपल्याला त्यांनी आदेश दिलेत, म्हणूनच आपण हे सर्व जी यात्रा करतो आहोत, मतदारांपर्यंत पोहोचत आहोत. आणि त्यामुळं जे काही अफवा पसरली होती की मी अपक्ष उभारणार आहे किंवा अन्य कुठल्या पक्षाकडे उभारणार आहे, ते सत्य नाहीये. मी महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आहे, असं छातीठोकपणे भगीरथ भालके यांनी मंगळवेढा भागामध्ये सुरू असलेल्या जन आशीर्वाद यात्रेच्या दरम्यान मतदारांना सांगितलंय. पहा काय म्हणाले भालके ते.
कारण या जन आशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून एवढ्यासाठी चालू आहे की नानांनी कधीच कोणती त्या ठिकाणी मग नऊ ते एकोणीस तीन निवडणुका लढवल्या, पण निवडणूक लढवण्याच्या पूर्वी जनता हाच माझा पक्ष, नानांनी तीन निवडणुका लढवल्या, तिन्ही वेळा नानांची चिन्ह वेगळी वेगळी होती, पण तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काय करू शकतो हे तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर दाखवून दिलं. आणि म्हणून जनता हाच माझा पक्ष नाना जसे म्हणायचे तसंच तुम्ही सुद्धा मायबाप जनतेने नाना हाच पक्ष म्हणून त्या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या सोबत राहिला. तीच भूमिका घेऊन तुमच्या समोर मी आज या ठिकाणी आपला आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. आज लोक तुम्ही आपण सांगितलं, तुमच्या बोलण्यातून नक्कीच काही लोक संभ्रमावस्था पसरवतात, महाविकास आघाडी, अपक्ष, अमुक तमुक, पण लोकसभेच्या निमित्तानं ज्या ज्यावेळी इलेक्शन आले त्यावेळी सुद्धा या गावातल्या प्रत्येक वडीलधाऱ्याला प्रमुखाला बोलवून आपण लोकसभेला काय करायचं, कोणती भूमिका घ्यायची तुम्ही सांगा, तुम्ही जे सांगाल ते मी त्या ठिकाणी करणार आहे म्हणून सांगितल्यानंतर इथल्या समस्त वडीलधाऱ्यांनी सांगितलं की आपण ताईंच्या प्रणिती ताईंच्या पाठीमागे उभं राहायचं म्हणल्यानंतर आपण एक मुखानं प्रणिती ताईंच्या पाठीमागे उभं राहून आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं आशीर्वादातनं जवळजवळ पंचेचाळीस हजार पाचशे मताचं मताधिक्य या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेने दिलं. आणि त्या आशीर्वादाच्या जोरावरच त्या ठिकाणी ताई आपल्या खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर ताईंनी देखील मोठ्या मेळाव्यात सांगितलंय की तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून कामाला लागा म्हणून मला त्या ठिकाणी स्पष्ट त्या ठिकाणी आदेश दिले. काल ताईंना देखील भेटून मी ताईंच्या आदेशानं आपल्या ज्या ज्या काही आता अडचणीच्या समस्या असतील, आपल्या हक्काच्या खासदार म्हणून ताई निवडून गेलेल्या आहेत, त्या येणाऱ्या महिना दोन महिन्याच्या काळात त्यांच्याकडून आपण पूर्ण करून घेऊया. आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं पाठबळ झाल्यानंतर तुमचा लढणारा हक्काचा माणूस म्हणून त्या ठिकाणी हा लढण्यासाठी तुमच्या सोबत कायम राहू, एवढंच या निमित्तानं या या याच्यासाठी अभिवचन मी तुम्हाला या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.